नीट करायची आम्ही म्हणलो बा तुम्ही राजस्थानला होती तिकड बादशा आग्रह अकबर होता आणि त्यांनी लय ठोकला दांड की तुम्हाला लोक इकडं

याच्यासाठी निवडून गेलो तीस तीस वर्ष तुम्ही असे पान उतारे कर आणि आता काय करणार हे सांगतो तुम्हाला नीट का आता मी म्हणलो ते म्हणले निजामाचं गॅजेट हे निजामाच गॅजेट गुलामीच गुलाबीच ते म्हणून गुलामीच गॅजेट हे मी सांगितलं तुमचं स्वतः ही गरजाचं गुलामीच होती एवढं काळजार पान लगत तापले तुम्हाला डोकी डोके किडे जे पडले म्हणून तुमच्या डोक्यात ते सांगायलो ते किडे मारून टाका लवकर किडे तुमच्या डोक्यातले हे काय करते हळू वार करते आपल्या आणि आप मी बोललो का दोन तीन महिने गप बसते आपल्या लोकांना काय वाटतं माहितीये का जाऊ रे चुकला असं काय होत बोलताना आता नाही बोलणार इथून पुढं अरे हे पटाल मानायच नाही त्याच्या मुळात दया माया थोडी कमी करा जे मराठ्याच तिकडून उभारायचे आपल्या वी जाती नीट राख्या तेव्हा आपले नीट वागते तेव्हा हे उजरीगिरी करायचं बंद करते आणि जेव्हा आपण पाडायला सुरू करतो ना तेव्हा ते मराठ्या सगळं नीट वागायला सुरु करते का ते आपल्याशी अरे आपल्या लेकडा बाळाला डायरेक्ट म्हणल्या राव गुला गुलामी आपल्या लेकडाला डायरेक्ट गुलाम म्हणलं गेलं त्याचा अर्थ असा होता आणि मग तुला लेकडा बाळापेक्षा मोठे ती येत का म्हणून गबचारी बसले ते आपल्या लोक मेड्यात बोलतात जाईल आणि लोकात लोका मध्ये चुकलं बरं काही तुम्हाला नाही ऐकलं ते आणि मग लोकात काय करतो मिळत मन म्हणा मग सोडून देतो आम्ही हे करतात कळून देत नाही तिसरा मुद्दा दोन सांगितले शासक बना प्रशासक बनव दुसरा सांगितला येऊ इथून पुढं जीव बोल त्याला सोडित जायचं नाही तिसरा मुद्दा हे महत्वाचा आहे कधीच आजपासून ओबीसीला दोष द्यायचा नाही बघा डोक्यात उजाड पाडूया आपण काय करतो एक जरी नेता बोलला तरी आपण म्हणतो ओबीसीचे नेते घाणे ओबीसीचे नेते नाही याच्यात ओबीसीचा काही समान नाही समजा माळ्याचा सगळा दोष आहे का काही सगळ्या माळ्याचा दोष आहे का एक छड्या वाचायला जाऊन

नाही तिथे शिव पाहुणे काम आला आम्हाला लावले का नाही रे नुसते तज्ञान घेऊन बस ते काय झालं त्याल काय झालं ते कस का बसलं हे कस का बसलं कोळातच कम घेतली बिगर कुळाचे कम घेतले सगळं घ्यायच एकच कम लावलं मग मराठीत तर आत गेले आत नाही का बाहेर तरी कोर ठेवतो होय ना बाहेर तो आता आता इथून पुढं ज्या जातीचा माणूस बोलल त्याला ओबीसीचा नेता नाही म्हणायचा येथून कुठ एक ये घडवून जाणाऱ्या प्रत्येक महाराष्ट्रातल्या माणसाने ओबीसीचा नेता बोलला की काय करता येणा या तशी आपल्या डोक्यात आले आमच्या ओबीसीवर अन्याय होतो मग आपण सगळ्या ओबीसीवर बोलवतो का नाही ओबीसीवर अन्याय नाही याची लाभार्थी थोडी जात आणि यो दोन हरून माघ जायचं ओ पुढं बोलायचं नाही समजा उदाहरणार्थ आता इथून पुढं लक्षात ठेवा समजा आता थोडे माळी आणि थोड्या माळ्याचा नेता चगन भुजबळ बाकीच्या नेत्यांनी काही केलं बाकीच्या माळ्याने काही केलं का आपलं कुठं उठ सगळ्यांची गिर आपण छगन भुजबळ आणि त्याचे लाभार्थी माळी तेवढीच जात बाकीचे माळी आपण धनगराचा नेता आपल्या विरोधात बोलला धनगराचा नेता आपल्या विरोधात बोलला तुम्हाला मी काय बोलतोय धनगराचा नेता आपल्या विरोधात बोलला सगळ्या धनगराचा समान नाही ते थोड ते धनगाराचे लाभार्थी आणि त्यो बाकीच्या धनगाराला देणं घेणं नाही त्यामुळे इथून पुढं जो जातीचा ना त्याला त्याच्या जातीत तोलायचा आता ओबीसीत तोलायचं नाही म्हणजे बाकीच्या ओबीसीचा बिचारी लवार कुंभार ढवार काजी असते धोबी परी नावी जेवढे जे तेवढे जे या लवकरच धवसाच्या किडे राख काम ये आणि सगळ्या ओबीसीचा फायदा दोन तीन घेते ही एक लक्षात ठेवा एक आता चौथा मुद्दा सांगतो आपल्याला सात आठ दिवसापूर्वी विखे पाटील साहेबांचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की बाबा तुम्ही त्या आंदोलन डिक्लेअर करणार आणि साताला आठ मी नारायणगडातल्या सगळ्या बांधवांच्या साक्षीनं सांगे पंधरा वीस मिनिटा सगळं उडकून घेऊ शांत राहा लय महत्वाचे विषय आणि मग विखे पाटील साहेबांचा फोन आला शांत बसता का नाही तर मला सांगा काय मी नीट करू शकतो आणि दुसऱ्याचा जर असला तर घरात जाऊन नीट करू शकतो माया नादी लागायचं नाही तुम्ही बाराचे ताली चौदाचे पडायचं <पिणागी> नाही शांत शांत राहून मराठ्याचा असल टाकली फिटली हे चढ दे थोडफार पण दुसऱ्याच जर कोणी असताना घरात घुसून हाणायची ताकद घरात घुस नाही सहन केला भाऊ नाही लोकांनी त्रास सहन केला पंच्याहत्तर वर्ष माया मराठ्याच्या तुला काय सांग कसल्याने यायचं आमच्या आईला घोडा लावून जायचं बासरे त्याच्यासाठी जेवण नाही तुमच्या हाताची आहे ना तितकं धारधार आमच्या सुद्धा हाताची तुमची जशी भाषा तसं आमची वागायची तयारी आहे तुम्ही आमच्या तुम्ही आम्हाला आरक्षण घेऊ देणार नोकऱ्या खूप देणार माजदार का दादागिऱ्या करून दादागिरी तुम्हाला वाटतं तुम्हाला दादागिरी आमच्या दादागिरी नाही आमच्या तुमच्या ताकद आमच्यावर तंगडीला घेऊन तगडा वाटण्याची तयारी बाकीचे नाटक फक्त शिकायचे नाही मला वाटत नको समाज मोठा आहे मागा लागला आखडणार नाही म्हणून मी आपला कप कप कँग, कप कप घेतो हे गोळ बुल इतर भर फुट भर नाही तर गोळ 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 आम्ही जाऊ त्या म्हणतो आपला कंदार डोकं जरी फुटला तरी आपण मत जाऊ द्या त्याला वाटलं भेटेत भेटेत नाही सापडत ना तुम्ही फोटाण्याला मला उगा बोलायचं बोलायला जाऊ नका विशेष पाटील फोन आला त्यांनी सांगितलं पाटील दसरा तुम्ही दसऱ्याला ये मला संडास लागले झाले मुंबईत गेल्यापासून असा धाक पडलाय आठ दहा मंत्रालय मुंबईच्या बाहेर गेल तर बळ बळ बळ

अधिकार हाय का नाही काढायचा हेही बघावं लागतं जर उपसमितीला एखादा चे काढायचा अधिकार आहे तर ते कॅबिनेट असावाला लागते उपसमिती सगळे कॅबिनेट हे त्यामुळं विखे पाटील साहेब पाटील गावागावातल्या समितीने राहिल्या राहिले त्याला सविस्तर सांगायचं काय अधिकारी लक्षात देत कायच येत नाही म्हणलं ठीक आहे खरं सांगा फक्त म्हणलं मी माझ्या मराठा नारायण करा बोलत ते म्हणलं फक्त अतिवृष्टी आर प्रमाण मराठ्यांना आरक्षण दिलं जाईल ठीक आहे म्हणलं मग म्हणू का मिर ते म्हणले मला माझा असं म्हणणं नाही आपण आता डिक्लेअर करणार होतो तर महिना पंधरा दिवस का म्हणले ते याचे दे प्रमाण देतो आणि तुम्हाला काम सांगतो आता ए कुंकड हिडा तर आयला आता चालेल दे तुम्ही कुठं हिडा तर कुठं चालले काय याची नुकती केली तिकडं काय आज वास यायला तुला बाबानी नग नगर नगद और नगद ये बोलता यायला मला मला चालता उठ नव्हतं संभाजीनगर पासून डोळ्यात दहा वाजे मार थोडी तर इथं लय शक्ती अपार बाबा इथं सोपा नाही इथं तर खोटं केलं ना कार्यक्रम हो माणसाचा नगद हे इथ लई नका गड मानला आपण म्हणायचं हा बाबा तस नगद दे नगर आणि आपली प्रतिष्ठान आपली इज्जत आपणच वाढायची रे भावा आपल्या गडाची इज्जत आपणच वाढायची रुसायचं नाही फोगायचं नाही रुसलं तरी बाबा कडेच सांगायचं मी तुमच्या रुसलो मां तुमचं पटलच नाही बाबा दो पायावर जायचं बाबा सांगायचं मी रुचलो आणि बाहेर जाताना मनाच रुस सोडून दिला सोडून दिलं मला दाटून रुचलो तुळशी वागायचा शिका वागावं लाग सांगतो तुम्हाला गॅजेट प्रमाण डेल तयार असं त्यांनी सांगितलं तुम्हाला काम सांगतो तेवढं का महाराष्ट्रात सारखे आडनाव असणारे लोक महाराष्ट्रात सारखं आडनाव असणारे लोक म्हणजे महाराष्ट्रात तुमच्या आडनावासारखं कोणाकडे ही कुंडी प्रमाणपत्र जर निघाला असलं तर त्याचं शपथपत्र घेऊन मराठवाड्यातल्या लोकांनी अर्ज दाखल करा नुसत <प्राँगा> बोलू नका आरक्षण नाही ना आरक्षण नाही काम करा पुन्हा एकदा सांगतो नीट देण द्या ऐ मागचे काय बोलबोल करत रे हालू नका काय उपयोग मुंबईत जाऊ काय बाय बाय मुंबईला तुमचं आता काय सांग तुम्हाला ज्याच्याकडं कुणबी प्रमाणपत्र असेल त्याला फोन करा आणि ज्याला तो कुणबी प्रमाणपत्र निघाला खातो हनुमान आडनाव सारखाचे त्याच कारण सांगतो तुमचा आडनाव जसं आहे तसं त्याच्याकडे महाराष्ट्रात कुणी प्रमाणपत्र असल ती तुमची भावकी आहे एक दोन तुमचे त्याचे नाते समान तीन तुमचं आणि त्याच कुळ एक थेक्यावर सगळे अर्ध भावा करता रे नुसते म्हणता आरक्षण देणं अर्जच करिन मला दिवाळीपुस सगळ्यांनी अर्ज केलेले पाहिजे आणि जर त्यांनी नाही दिलं तुम्ही अंतर्वली हो सांग